नमस्कार मित्रांनो, मी श्रीनाथ. आज बघणार आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट. चला मग, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आत्ता घोषणा केली की जे महिलांनी अर्ज भरले नाही यांच्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मी श्रीनाथ, तुम्ही तर मला ओळखताच. मी अशी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहतो. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चला मग, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातले अपडेट आहे. म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आल्यापासून जेव्हा ते नवीन स जेव्हा साईट ओपन केलं, ॲप घेतलं होतं आपण, ते ॲपमध्ये बंद होत होतं. मग कधी साईट प्रॉब्लेम यायचा, सर्व्हर डाऊन राहायचं, अशा अनेक कारणं होत होते. मग कधी कधी सर्व्हर डाऊन असल्यामुळं वेबसाईट ओपन होत नव्हती. अशा ॲपला म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम येत होते. तरी मग शिंदे सरकारने काळजी घेता आपल्या शिंदे सरकारने भरपूर काळजी आपल्या महिलांची व आनंदी बातमी आहे. आनंदी बातमी अशी आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणामध्ये की नवीन साईटचं ओपन करण्यात आली आहे. जी नवीन साईट ओपन करण्यात यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. नवीन साईटची लिंक माझ्या बायोमध्ये देण्यात आलेली आहे. तर सर्व महिलांनी तसेच जाऊन ती लिंक पाहू शकता, म्हणजे तुम्ही अर्ज भरू शकता. ती लिंक ओपन करा, मग तुम्हाला कधी बी अडचण येणार नाही. तुम्ही कधी ओपन करा, तुमच्या फायदेशीर राहणार त्याची लिंकला अडचण काही नाही. माझ्या बायोमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही त्याच्या लिंकवर जाऊन सबस्क्राईब सर्च करू शकता आणि तुमचा अर्ज भरू शकता. धन्यवाद. सर्व महिलांसाठी आनंद, धन्यवाद.